हाय नमस्कार एव्हरीबडी. काल आमच्या गावचा बाजार होता बरं का. आमच्या गावात बाजार भरत नाही, आम्हाला जेऊरला बाजारला जायला लागतं. तर काल बाजारातनं खायला काय आणलं या तुम्हाला सांगते. कुणा कुणाला आवडतं तेवढं कमेंटमध्ये सांगा. आणि हे असला का नाही गावाकडचा गाव मेवा, खेड्या गावालाच बघायला भेटणार. सिटीत पण भेटतो पण स्वीट होममध्ये कवचित कुठंतरी. पण गावाकडच्या माणसांचं खाणं का नाही जास्तीत जास्त बाजारात पटांगणात बसून असतं या. हे चुरमुर शेव चिवडा फरसान बिरसान काय नसतं या. असलंच असतंय गुडी शेव रेवड्या तसलं एवढं असं निबारडक लाडू असं जास्त खायला. लेकरं गेली शाळेत, कारभारी आज बी सुट्टीवरच आहे. कारभारी जवळजवळ आठ दिवस झालं बघा सुट्टीवरच आहे. तर आहे तर घरात मोबाईल बघत बसलात. माझ्या कंठाळ्या बसायला लागल्या. मग म्हणलं चला गुडी शेव बी खावं आणि थोडंसं म्हणलं बाहेर पण जावं फिरायला. हो का, कारभारची गाडी हिथं आहे, हिथं लावली कारभारची गाडी. हे पेरूचं झाड आहे आपलं, एवढंसंच आहे पण दुनियाचं पेरू आहे. तर सकाळपासून लय जणांना पेरू तोडून नेलं. आता कुणाला न्यान कुणाला नग म्हणायचं आहे का नाही? नग म्हणा येत नाही काय नाही. बसते इथं पटांगणाला. मग काय इथली जागा मला आवडते बघा, गेटच्या पुढं. हो का, चौकून गावात आहे, इथंच गावात नाही. जरा काय चित्र व्यवस्थित दिसत नाहीच, काय करावं, असं मोबाईल वर धरायला लागतोय. तर सांगा गुढीशाव कुणा कुणाला आवडती? लेकरांचं आवरलं, धुणं भांडे आवरले, घरातलं आवरलं, भूक लागली होती म्हणलं खाल्लं की सुस्तावन. आता मी चालली बघा आज बाहेर. मग वाटत होतं खाल्ल्यावर व्हिडिओ करावं, पण काय करावं टाइम नाही ना तेवढा. लेकराच्या मागं लय काम असतं वा, लय म्हणजे लय असतं. घरातलं बाहेरचं दारातलं पाहुण्यांचं रावळ्यांचं सगळ्यांचं असतं या, सगळ्यांचं बघायला लागतं. आता पाहुण्या रावळ्यांचं सोडून दिलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलं असं. डिप्रेशनमध्ये गेलती व मी, टेन्शनमध्ये, अन्न पाणी गोड लागत होतं नव्हतं मला, घरात असून खाया भेटत नव्हतं. सांगून दाखवलं तरी पंचायत, नाही सांगून दाखवलं तरी पंचायत असतं या, बरोबर आहे का नाही? तर आज मी कारभारी कुठं निघालोय, काय करावं, रोज बाहेरचं कामच येतं या. रोज म्हणते मी बरं का, दारातलं गवत काढून ह्या का ह्या साईडचं राहिलंय ना गवत, गाड्याखाली ही ते उगवलं, इचू काट्याचं भ्या वाटतं, इकडलं झालंय काढून, पण आता ही परत उगवायला लागलं, दिसलं का? पण काय करू, कुठं कुठं म्हणून एकटीच म्हणजे एकटी कुठं कुठं नाचायचं.
आता कारभारीला म्हणलं रेशन कार्डाचं थोडं काम राहिलं तेवढं जा, तर मला म्हणतात तू जा. मग मी म्हणलं मी जाईन हो म्हणलं, पण छोकलीकडे जायचं नाही तर मग तुम्ही छोकलीकडे जा म्हणलं, मी रेशन कार्डाचं बघते. नाही नाही म्हणलं छोकलीकडे पण तूच जा. मग घरात बसून काय करणार आहे? हा का जबाबदार माणसाने घेतली का नाही मग ते सगळ्या जबाबदाऱ्या येऊन पडते. त्यात मला अक्कल नाही व, पहिल्यापासून मॅच जबाबदाऱ्या घेतलेल्या आहेत त्या. घरात काय आणायचं, काय ठेवायचं, काय करायचं, काय नाही करायचं. कारभारीनं फक्त एकच निर्णय त्यांच्या मनासारखं घेतात बघा, मटण आणायचं, दारू प्यायची आणि गोवा खायचा. ह्याच्या पलीकडे कारभारी कोणची जबाबदारी घेत नाही. तर आता त्या दिवशी कावीला दवाखान्यात नेण्यासाठी गेली, परत दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या, पोळा पण तिकडं स्वातीकडंच झाला. आता छकुली तिकडं आहे म्हणून तिकडं मला सारखं जायला लागतंय, बरोबर आहे का नाही? आपलं लेकरू तिथं आहे म्हणलं आपल्याला जावंच लागतंय. तर लोकांना वाटतं आयतं खायला जाते, जाऊ द्या. माझं ह्या गोष्टीनंच लय मन दुखावतं, मला मोकळ्या मनानं जगून देत नाहीत. आधीपासून का नाही कुणीच मला जगून दिलं नाही बघा. लग्नाच्या अगोदर बी नाही, लगीन झाल्यावर बी नाही, लेकरं बारकी होती तवा बी नाही, आता लेकरं जरा मोठी झाल्यात तरी बी नाही, आता लेकरं शाळेत जातात तरी बी नाही, म्हातारपणाला तर काय पुन्हा उपयोगच नाही. आधी भाऊबंधानं जाऊन दिलं नाही, म्हणायचे नवरा झाल्यावर हिंडाय, नवरा केल्यावर हिंडायचं, लगीन झाल्यावर घरात घरातच. बायांना लय आव सगळीकडूनच का नाही दडपण असतंय, असतंय का नसतंय? गड्या माणसाला कुणाच्या परमिशनची गरज नाही, पण बायांना किती किती परमिशन, किती जरी मोकळी बाई असली तरी तिला परमिशन घ्यायच लागते, घ्यावं लागते का नाही? कुठं चालली, काय करते. गडी माणूस कुठं पण एकटा हिंडू शकतो, तसं बाया हिंडू शकतात का? तिथं वाजलं दचकून दचकली. गड्या माणसाला कोण विचारत नाही कुठं चाललाय, का चाललाय, कशाला गेलाय, एवढा उशीर का झाला, विचारणार आहे का कोण? नाही. पण बायांना विचारणारे असते ते. बा गडी माणूस एकटा हिंडू शकतो, बायांना नाही ना हिंडायला येत. त्यांना लेकरांची काळजी, गेलं का नाही तेव्हा चट दिसून यायचं, उशीर झाला तर डोक्याला टेन्शन, घरची काळजी असते. आता काय जणांना असते काळजी, काय जणांना नसते. मला काळजी असते म्हणून मला लेकरांसाठी हिंडायला लागतंय, घरातल्या कामासाठी, सरकारी कामं आहे ते सगळं मला एकटीला. तुम्हाला दिसतंय का माझ्या व्हिडिओमध्ये कोण की बाबा लेकरं तिथं ठेवलं तर मी गेली या? आता आडवी लावणारे लावतेलीच. आता बघा छोकलीच्या दुखतंय पोटात, आता डॉक्टरनं दिलं तिला सोनोग्राफीची चिठी. एकतर छकुलीला अपिंड्या असू शकतो, नाही तर मुतखडा, दोन्हीपैकी काय तरी. आता स्वातीला म्हणलं ये तिकडनं छकुलीला घेऊन, म्हणलं आम्ही येतो इकडनं. कारण आता लेकरं, कारण मी शनिवार रविवारच कुठं बी जायचं झालं तर शनिवार रविवार बघूनच जाते, कारण लेकरांपाशी कोण नाही, कारभारीपाशी लेकरं राहत नाही ते तेवढं. सण्या राहतो पण कावी नाही राहत, कावीला घ संगच घेऊन मिरवायला लागतं. आणि मला असं कुणाच्या इथं आता लय लोक लोक म्हणजे बऱ्याच कमेंट अशा असतात की एकटीला हिंडाय फिरायला लागतं, नाही तर खायला जाते ना असं तसं. मी मन जपायला जाते. आता कसं असतं माहिती आहे का, काय सांगून सांगून सारखा वैताग आला बघा मला. आणि कवर आपण सफाई देणार, कवर देऊन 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 माझ्या डोकं उठतं. आता छकुली छकुलीला घेऊन स्वाती यायला लागली आणि मग म्हणलं तिथंच दुसऱ्या डॉक्टरला दाखवू म्हणलं, आणि जरी लगेच सोनोग्राफी करायला सांगितली तर तिथं करू. काय तर दोन दिवस झालं वाटतं असं छकुलीचं पोट दुखतंय राहतंय दुखतंय राहतंय, मग लय रडती वाटतं ते. त्या दिवशी पण नेलं होतं, आम्ही होतो ना तिथं तेव्हा पण नेलं होतं दवाखान्यात, पण तिचं काय राहिलंच नाही पोट. छकुलीचा तर बाप फुल पिऊन होता तिकडं भटीवर आम्ही गेलतो तेव्हा, मग तिथं झालं भांडण, काय जमलंच नाही जायला. तर हे गुढीशावमध्ये मला गुढीशाव लय आवडते. हे ह्याच्यामध्ये बडीशोप, गूळ काय काय असतं कुणास ठाव, साखर साखर नसते पण गुळ असतो ह्याच्यात. ही गुढीशाव खाल्लेली चांगली असते. आणि कावीला आमच्या आवडते पांढरी, आणि ती सकाळी मला भांडत होते, तो तुला आवडते म्हणून लालच गुढीशेव आणते, पांढरे आणतच नाही. बाय म्हणलं ह्याच्यामध्ये गुळ असतो म्हणलं, गुळ खाल्ल्याला चांगला असतो म्हणलं. साखरेमध्ये का नाही केमिकल पावडर असते म्हणलं, चुनाही असतोय म्हणलं. आपल्या इथले कारखान्यात माणसं कामाला जातात ते सांगतात का नाही साखरेत काय काय असतंय ते. मग सगळ्यात चांगलं काय गुळ असतो. गुळामध्ये काय केमिकल नसतं, काय नसतं, डायरेक्ट ऊसाचा रस असतो या. तर मग गुळ खाल्ल्याला चांगला असतो. पहिली माणसं गुळाचा चहा पित होते, गुळाच्या पोळ्या करत होते, गुळाची लापशी करत होते. शाळेत पण गुळाची लापशी देतात, साखरेची देतात का म्हणलं? साखरसुद्धा शरीराला का नाही चांगली नसते म्हणलं. मग खाल्लं ते ना दोन दिन पळाली शाळेत. मला लय गुढीशेव आवडते, मी कुणी नाही खाल्ली तरी मी खात असते बघा. आता एवढी पावशेर आणली ना काल, आता मला आठ दिवस जाते या. तर चला आता आम्हाला निघायचंय. कारभारीनं कुणाची तर गाडी आणली आहे, अतुल मामाचीच आणली वाटतं, काय माहिती कुणाची गाडी आहे, हे अतुल मामाची गाडी आहे वाटतं. माझी स्कूटी का नाही ना आता भाऊजीला दिली, त्यांची गाडी बिघडली ना, मग त्यांची गाडी कामाला लावली म्हणून माझी दिली त्यांना कामाला जायला गाडी. आणि आम्ही घेतली अतुल मामाची. आता आम्ही अतुल मामाच्या गाडीवर जाणार आहे. काय की अतुल मामाच्या कुणाच्या कुणास ठाऊक.